नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद नागपूर यांचं आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी यासाठीचं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे 19 मार्च 2025 रोजीचं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी प्रमाणपत्र धारण न करणाऱ्या उमेदवाराची गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार ही संपूर्ण अपडेट जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथे आहे roll number, registration number, application category, gender, date of birth, उमेदवाराचं नाव, टोटल मार्क्स आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही जी निकालाची PDF जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. आरोग्य सेवक पुरुष 50% नागपूर जिल्हा परिषद भरती संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यामध्ये अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादीमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्य सेवक पुरुष 50% नागपूर जिल्हा परिषदेसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा. वेटिंग लिस्टमध्ये असाल किंवा मग तुम्ही सिलेक्शन लिस्टमध्ये असाल ते तुम्हाला इथं पाहता येणार आहे. वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्टमधले जे कॅटेगरीनुसार जे आहेत उतरत्या क्रमाने याच्यामध्ये निकाल लावण्यात आलेला आहे. तर टॉप उमेदवार जे आहेत त्यानुसार जे बॉटम उमेदवार आहेत ते बघू शकता आणि त्याच्यासोबतच प्रत्यक्ष यादीमध्ये जे आहेत त्यानुसारही तुम्ही याच्यामध्ये चेकआउट करू शकता. तर आरोग्य सेवक पुरुष 50% संदर्भातला हा निकाल जो आहे तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.